भीमराया घे, भीमराया घे तुझ्या लेकरांची वंदना. आज घे ओथंबलेल्या आसवांची वंदना. भीमराया घे. दुमदुमे जय भीमची गर्जना चोहीकडे, सारखा जावे तिथे हा तुझा डंका जडे. दुमदुमे जय भीमची गर्जना चोहीकडे, सारखा जावे तिथे हा तुझा डंका झडे. घे आता घे राहिलेल्या संगरांची वंदना. भीमराया घे. कोणती आकाश हे तू आम्हा नेले कुठे? तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे? कोणती आकाश हे तू आम्हा नेले कुठे? तू दिलेले पंख हे पिंजरे गेले कुठे? या भराऱ्या आमुच्या ही पाखरांची वंदना. भीमराया घे. कालचे सारे मुके आज बोलू लागले, अन तुझ्या सत्यासवे शब्द फुलू लागले. कालचे सारे मुके आज बोलू लागले, अन तुझ्या सत्यासवे शब्द बोलू लागले. घे वसंता घे, घे वसंता घे तुझ्या या मोहरांची वंदना. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. आज घे ओथंबलेल्या आसवांची वंदना. धम्मचक्राची तुझ्या वाढवू आम्ही गती.
हा तुझा झेंडा आम्ही घेतलेला सोबती. धम्मचक्राची तुझ्या वाढवू आम्ही गती. हा तुझा झेंडा आम्ही घेतलेला सोबती. ऐक येणाऱ्या युगांच्या आदरांची वंदना. भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना. आज घे ओ थांबलेल्या आसवांची वंदना. भीमराया घे, भीमराया घे. धन्यवाद.